तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आदिवासी आमदार हे आक्रमक झाले आणि आमदार नरहरी झिरवळांसह आदिवासी आमदारांनी मंत्रालयातून यावेळेस या संरक्षक जाळीवर जाळीवर उड्या मारल्या. नरहरी झिरवाळ तसंच किरण लहामटे, हिरामण खोसकर, राजेश पाटील आणि सुनील भुसारा यांच्यासह खासदार हेमंत सावरा यांनी देखील मंत्रालयातील संरक्षक जाळीवर उड्या मारल्या. तसंच मुख्यमंत्री शिंदेसोबतची चर्चा निष्फळ ठरलीमुळे होती आणि त्यामुळे आदिवासी आमदार खासदारांनी टोकाचं पाऊल उचललं. दरम्यान आमदार नरहरी झिरवळांचा बीपी वाढला होता, त्यांच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची टीम इथं दाखल झाली. उडी मारल्यामुळे आमदार झिरवाळांच्या मानेलाही दुखापत झाली आहे.
आम्हाला सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना, मंत्र्यांना विनंती आहे, कृपा करून आम्हाला भेट द्या. आमच्या काही आमदारांनी, झिरवळ साहेबांनी गॅलरीतून उडी टाकायची का वेळ आली? आम्ही सत्ताधारी आहे. आज आमचे झिरवळ साहेब ढसाढसा रडतायत. ही परिस्थिती का निर्माण झाली? याला कारणीभूत कोण आहे याचा खरं तर सरकारनं विचार केला पाहिजे. उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि मग कधी तुम्ही या समाजाला न्याय देणार, या तरुणांना कधी नोकऱ्या देणार? बाकीच्यांच्या मात्र ओपनची भरती चालू आहे, पण आदिवासी समाजावरच का अन्याय होतोय?
आदिवासी समाज लढणार आहे, रडणार नाही. झिरवाळ साहेबांचे जे अश्रू आहेत ते आमच्या आदिवासी समाजासाठी आहेत, आमच्या मुलांसाठी आहेत, आमच्या समाजासाठी आहेत. आम्ही लढवणारे लोक आहेत, आम्ही लढणारे लोक आहेत. त्यामुळे जे आज अश्रू साहेबांच्या डोळ्यात आहेत ते आमच्या समाजासाठी आहेत, आमच्या मुलांसाठी आहेत. एवढी फक्त दखल घ्यावी आणि सरकार, आम्ही सत्ताधारी सगळे बसलेलो आहेत, त्यामुळे या सरकारने आता तरी जागं व्हावं आणि पेसा भरती करावी अशी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतो, झिरवाळ साहेब रडणारे नाही, लढणारे आहेत. आदिवासी समाज लढवणार आहे, समाज लढणार आहे. आदिवासी समाज आदिवासी समाज लढणार आहे, रडणार नाही. झिरवाळ साहेबांचे जे अश्रू आहेत ते आमच्या आदिवासी समाजासाठी आहेत, आमच्या मुलांसाठी आहेत, आमच्या समाजासाठी आहेत. आम्ही लढवणारे लोक आहेत, आम्ही लढणारे लोक आहेत. त्यामुळे जे आज अश्रू साहेबांच्या डोळ्यात आहेत ते आमच्या समाजासाठी आहेत, आमच्या मुलांसाठी आहेत. एवढी फक्त दखल घ्यावी आणि सरकार, आम्ही सत्ताधारी सगळे बसलेलो आहेत, त्यामुळे या सरकारने आता तरी जागं व्हावं आणि पेसा भरती करावी अशी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा सांगतो, झिरवाळ साहेब रडणारे नाही, लढणारे आहेत. आदिवासी समाज लढवणार आहे.
तर आदिवासी आमदारांचं आंदोलन नेमकं का करण्यात आलं? धनगर समाजाची एसटी मध्ये समावेशाची मागणी होती. धनगर आणि धनगड एकच असल्याचा धनगरांनी दावा केला होता.
धनगर आणि धनगड संशोधनासाठी सरकारकडून समितीची घोषणा करण्यात आली. सरकारच्या घोषणेवर आदिवासी आमदारांनी आक्षेप घेतलेला आहे. घोषणा मागे घेण्याची आदिवासी आमदारांनी सरकारकडे मागणी केली. धनगर आणि धनगड एकच असल्याचा दावा आदिवासींना अमान्य आहे.